आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला असता आणि माझ्याविरुद्ध त्याने जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्याविरोधात उभे राहिले असते पण सातत्याने नागरिकांनी दिलेला सात वाडातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक किंगामध्ये परंतु मी सर्वात आधी वाढत्या नागरिकांचा आभार मानेल हो भुसावळ शहरामध्ये जर नगरात दशे सीट आपली असती तर बिनवरून निघाली असते ना तो, तो आता मी या ईश्वरी एवढं सांगेल मी या एवढं सांगेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे मी गेल्या दहा वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा ते त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो मी नाथाभाऊ खडसे रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या वीस वर्षापासून काम करतो त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजीव भाऊ सावकारांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे ह्यामुळे माझी सीट बीनिरोध झाली असती ती की नेत्यांच्या सोबत मी निष्ठावंत आहे परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची रजनीताई सावकर्यांची त्यामुळे ते पद आमच्याकडे राहणार आहे याच्यामुळे त्याच्यात काही